नमस्कार मित्रांनो, आपल्याला आत्ताच अ, पतंग पक्षी पा पाहू शकता तुम्ही पुढे. जबरदस्त आहे. निमगिरीच्या परिसरामध्ये तो पक्षी जबरदस्त असा लक्ष वेधून घेतो. सफेद आहे कलर. पा त्या साईडला गेलेला आहे. जबरदस्त. तुम्हाला झूम करून दाखवतो थोडं. त्या साईडला बसलेला आहे प- पक्षी तो. सफेद कलर आहे. चला जा. बऱ्यापैकी जंगल आहे या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता, उंच उंच झाड आहे. दगडी पण बऱ्यापैकी मोठाले आहेत. जबरदस्त. हरिश्चंद्रगडाच्या परिसरात पण हा पक्षी दिसतो आम्हाला. धन्यवाद.